मी इथे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतले आहेत. याचं वजनी प्रमाण आहे एक पाव किलो शेंगदाणे आहेत बघा ही. आणि तशी मोठी वाटी भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत खारे शेंगदाणे करण्यासाठी. नमस्कार, मी स्वप्नाली, Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण घरच्या घरी खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता खारे शेंगदाणे करण्यासाठी आपल्याला फार काही साहित्य लागत नाही, फक्त मीठ आणि आपल्याला हे शेंगदाणे लागणार आहेत. तर आपण हे शेंगदाणे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथं शेंगदाणे बुडतील एवढं गरम पाणी उकळायला, गरम करण्यासाठी पाणी इथं उकळायला ठेवलेलं आहे बघा. गॅस मोठा केलेला आहे, पाणी उकळी येईपर्यंत आपण गॅस मोठाच करायचा आहे. आपण ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस मोठाच करायचा आहे आणि याला चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे बघा. आणि गॅस आता आपण कमी करूया आणि याच्यामध्ये घालून घेऊया शेंगदाणे. शेंगदाणे टाकले की बघा मी ह्याच्यामध्ये एक मोठे 2 चमचे मीठ घालणार आहे. मीठ घालून घेऊया. पोहे खायचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे मी मीठ ह्याच्यामध्ये घातलेला आहे. याला चांगला हलवून घेऊया आणि गॅस आपला मोठा करूया. आणि शेंगदाणे टाकल्यामुळे याचं तापमान आता कमी झाले बघा, उकळी बंद झाली याची. आणि याला उकळी येईपर्यंत गॅस आपण मोठा करूया. बघा याला चांगली खळखळून उकळी आली आहे. आता आपला गॅस मोठा होता, आता आपण गॅस कमी करायचा आहे आणि याला एकदा खालीपासून असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं हलवून, म्हणजे शेंगदाणे चांगले एकसारखे शिजले जातात. हलवून घेतल्यानंतर ह्याला झाकण ठेवून आपण गॅस कमी करायचा आहे आणि याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये 1 ते 2 मिनिटांनी आपण ह्याला ढवळून घ्यायचं आहे बघा. बघूया एक 5 ते 6 मिनिट झाले आहेत बघा. आणि शेंगदाण्याचे असे वरचे साल सुद्धा सुटायला लागलेत बघा. की समजायचं शेंगदाण्याचे असे वरचे साल सुटायला लागले समजायचं आपले शेंगदाणे चांगले शिजलेत. आता आपण गॅस बंद करूया. शेंगदाणे आपण ह्या पाण्यातून आपण लगेच गाळून घ्यायचे आहेत बघा चाळणीवर. शेंगदाणे बघा मी इथं गाळणीवर असे गाळून घेतलेले आहेत. याच्यामधलं चांगलं पाणी निथळेपर्यंत 1-2 मिनिटं ठेवायचे आणि आपण अर्धा तास हे कॉटनच्या कपड्यावर आपण हे फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत बघा शेंगदाणे. बघा मी असे कॉटनच्या कपड्यावर ओतते, म्हणजे लगेच असं वरचं पाणी चांगलं सुकून जाते. असं अर्धा तास आपण हे फॅन खाली सुकवायचे आहेत अर्ध्या तासासाठी. बघा एक अर्धा तास आपण फॅन खाली असे शेंगदाणे सुकवून घेतलेले आहेत. बघा एकदम पण असे कडकडीत सुकवायचे नाहीत, असे वरून हडकलेत आणि आतमध्ये थोडेसे असे वलसर आहेत, त्याच्या म्हणजे वरून सगळं पाणी असं कॉटनच्या फडक्यावर टाकल्यामुळे पटकन असं शोषून घेतंय आणि वरून चांगले हडकलेत बघा. आतमध्ये थोडेसे असे ओलसर असतात कारण आपण हे 5 मिनिट चांगले शिजवून घेतलेले आहेत. तर चला मग आता आपण हे शेंगदाणे भाजायला घेऊया. बघा मी इथं ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे, जुनीच घेतली आहे. शक्यतो जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर तुम्ही लोखंडाची कढई वापरू शकता.
कारण की असं लोखंड मी जुनी का कढई घेतली की माझ्याकडे लोखंडाचा तवा ना कढई नाही, त्याच्यामुळे मी इथं ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे. असं सारखं त्याला ढवळत राहावं लागतं किंवा सारखं म्हणजे हलवत राहावं लागतं शेंगदाण्याला, सतत हलवत राहावं लागतं. त्याच्यामुळे अशा रेषा किंवा क्रॅचेस पडतात. म्हणून नवीन कढई चांगली कढई असेल तर त्याच्यामुळे तुम्ही जुन्यातली कढई किंवा लोखंडाची कढईचा इथं तुम्ही वापर करायचा. भट्टीमध्ये शेंगदाणे वाळूमध्ये भाजले जातात, तर आज आपण इथं मिठामध्ये शेंगदाणे भाजणार आहोत. बघा घरच्या घरी मी इथं पाव किलो मीठ घेतलेलं आहे, एक वाटी. आता हे मीठ आपण चांगलं कडकडीत गरम होऊ देऊया आणि गॅस मोठा करायचा आणि मीठ चांगलं आपण गरम होऊ देऊया. गॅस मोठाच होता आणि आपले आता मीठ चांगलं गरम झालंय बघा. एक 2-3 मिनिटामध्ये आपण गॅस मोठा होता त्याच्यामुळे चांगलं मीठ गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे करून घालून घेऊया. मी असे एकदम टाकणार नाही, 2 ते 3 बॅचमध्ये करणार आहे बघा. जर तुम्ही भरपूर जास्त मीठ घेतलं तर तुम्ही जास्त शेंगदाणे किंवा सगळे एकदम पण टाकू शकता. मोठी कढई असेल आणि जास्त शेंगदाणे टाकू शकता, जास्त मीठ घ्यावं लागेल. मग मोठी कढई असेल तर मीठ पण जास्त घ्यावं लागेल आणि शेंगदाणे सुद्धा तुम्हाला एका वेळेला चांगलं भाजता येतील. बघा मी इथं थोडे थोडे करून असे शेंगदाणे टाकणार आहे. आता आपण गॅस कमी करायचा आहे, आपलं मीठ चांगलं गरम झालेलं आहे आणि एकदम बारीक करायचा आहे गॅस. बारीक गॅस करून हे चांगले साल तडकेपर्यंत आपले एकदम छान असे खरपूस शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघा हे चांगले बघा एक सारखे असे सारखं आपण हलवत राहायचं आहे असं. जर तुमच्याकडे जरा पसरट वगैरे कढई असेल तर चांगलेच बघा, पसरट कढईमध्ये छान असे भाजायला येतात शेंगदाणे, असे पसरून मीठ पण पसरलं जातं चांगलं आणि शेंगदाणेसुद्धा चांगले आपल्याला पसरून भाजायला येतात. शेंगदाण्याच्या आतमध्ये पाणी असतं ते चांगलं आपल्याला सुकलं पाहिजे, एकदम कडक होतात ते, सुकून असं गरम होतात शेंगदाणे. बघा असे सतत हलवत राहायचं एकदम बारीक गॅस करून. आणि एकूण 5 ते 7 मिनिट लागलेले आहेत बघा असे शेंगदाणे भाजायला. शेंगदाणे भाजले कसे ओळखायचे, ते असे साल आपले तडकायला लागले की शेंगदाण्याचे साल तडकायला लागले की ओळखायचं की आपले शेंगदाणे भाजले. आणि असे झारा घ्यायचा आणि झाऱ्याच्या सहाय्याने आपण असं मिठातून शेंगदाणे काढायचे. बघा तुम्हाला आवाजावरून तर समजत असेल, एकदम कुरकुरीत आपल्या घरच्या घरी शेंगदाणे छान असे मस्त आणि एकदम कुरकुरीत होतात. बघा शेंगदाण्याची साल तडकली की समजायचं आपले शेंगदाणे छान भाजले आणि आवाजसुद्धा येतोय असा कुरकुरीत असा. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा आणखीन हे थंड झाल्यानंतर आणखीन कडक होणार आहेत, एकदम कुरकुरीत होतात. तर सगळे शेंगदाणे आपण थोडे थोडे करून असेच भाजून घेऊया. शेंगदाणे काढल्यानंतर आपण जरा गॅस मोठा करायचा 1 मिनिटभर आणि चांगलं आणखीन मीठ गरम होऊ द्यायचं.
आणि मग आपण दुसरी पण बॅच अशीच आपण भाजून घेऊया. गॅस आपला शेंगदाणे टाकला की कमी करायचा, मोठा ठेवायचा नाही. मोठा गॅस जर ठेवला ना तर पटकन असे शेंगदाणे वरून भाजतात आणि आतमध्ये कच्चे लागतात आणि करपट करपट लागतात. त्याच्यामुळे आपण गॅस कमी करायचा आणि असं बारीक गॅसवर एक 5 ते 7 मिनटं असं सतत हलवत राहायचं आणि छान आपले एकदम कुरकुरीत शेंगदाणे असे भाजले जातात बघा. तर सगळे शेंगदाणे आपण असे करून भाजून घेऊया आता. बघा, सर्व शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. ही आपली शेवटची बॅच आहे. एकसारख्या रंगावर असे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत असे साल तडकेपर्यंत. आता आपण हे झारीमध्ये काढून घेऊया. आणि हे मीठ काय आपलं बघा आपण केलेलं वाया जात नाही. मीठ आपण नंतर परत कधीही आपण ह्याला वापरू शकतो. ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याला शेंगदाणे भाजायचे असेल तर आपण शेंगदाणे भाजू शकतो किंवा फुटाणे करू शकतो किंवा आपण केक बेक करण्यासाठी सुद्धा आपण हेच मीठ वापरू शकतो. किती वेळाही आपण हे मिठाचा वापर करू शकतो. मिठाला काही सुद्धा होत नाही. फक्त हे गरम झालेलं मीठ आहे. तुम्ही कधी ह्याचा आणखीन किती वेळाही तुम्ही ह्याचा वापर करू शकता. बघा आपले शेंगदाणे झालेले आहेत. बघा काय मस्त आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. असे मस्त एकदम कुरकुरीत, आणि आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल एकदम कुरकुरीत गाड्यावर मिळतात किंवा स्टँडवर बाहेर आपल्याला विकत्रीचे शेंगदाणे मिळतात तसे खारे शेंगदाणे झालेले आहेत बघा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि मी एक सोलून सुद्धा दाखवते तुम्हाला. बघा साल पटकन अशी निघते. छान असे आपले शेंगदाणे एकदम कुरकुरीत असे भाजलेले आहेत बघा. मस्त कुरकुरीत शेंगदाणे झालेत बघा, छान अगदी रंग सुद्धा तसाच आलेला आहे. आपल्याला बाहेर मिळतात ना स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर किंवा गाड्यावर जसे आपल्याला कुरकुरीत खारे शेंगदाणे मिळतात ना तसे अगदी अगदी आपले शेंगदाणे झालेले आहेत बघा. एकदम करायला सोपे आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा आवाजावरून तर तुम्हाला समजतच असेल एकदम कुरकुरीत झालेले आहेत असे.